परळ लालबागचे आहेत, त्यांनी हे आयुष्य संपूर्ण पाहिलं आहे. किती आनंद होतो तिला सगळं घेऊन जाऊन, तिला ते गर्दी दाखवून, तिला ते एनर्जी लोकांची.
नाही नाही, ऐका कसं आहे, प्रीतम पुण्याची आहे, पुण्यातले गणपती आणि ह्या सगळ्या गोष्टी तिने अनुभवलेल्या आहेत. मी उलट ह्या वर्षी पहिल्यांदा त्यांच्याबरोबर पुण्यातले सगळे गणपती फिरलो आहे. पण उत्साह तोच आहे रे, म्हणजे आनंद काय आहे, म्हणजे मला काय बरं वाटतं, तो पोरगा शिवडी लालबाग परळचा पोरगा जो वडिलांच्या खांद्यावर बसून गणपती बघायचा, आज तो त्याच मंडळांमध्ये जाऊन स्वतःच्या सिनेमाचं प्रमोशन करतो आहे. मुंबईचा राजा 58 वर्ष, लालबागचा राजा, तर परळचा राजा 88 वर्ष, इतकी यार चिंतामणी ही इतकी वर्ष, इतकी परंपरा आहे आपल्या महाराष्ट्रातल्या किंवा मुंबईतल्या गणेशोत्सवाला. तर तिथे आम्ही लहानाचे मोठे झालेलोच आहोत. पण आज काय होतं आहे, आज त्या गर्दीचा भाग न होता सिनेमा येतोय हे त्या गर्दीला सांगणं, ते पण बाप्पाच्या आशीर्वादाने, ही खूप मोठी अचिव्हमेंट, ही खूप मोठी गोष्ट माझ्यासाठी.
आणि पुण्याच्या कुठे कुठे फिरवलं सरांना?
आम्ही दगडूशेठ, शारदा मंडईचा गणपती, केसरीवाडा, त्याच्यानंतर गुरुजी तालीम मंडळ, <laughs> कसबा गणपती, सगळे म्हणजे तुळशीबाग, 8 ते 10 ठिकाणी, सगळ्या ठिकाणी अख्खं Pune फिरलो आम्ही त्या दिवशी.
गुरुजी तालीम, कसबा, तुळशीबाग, भाई मी तुला सांग.